जे काही रीतसर योग्य आहे ते स्वाभाविकपणे आपण आता करणार आहोत. आपण खरडून गेलेल्या जमिनीच्या बाबतीमध्ये देखील आता पंचनामे सुरू आहेत, सुरू राहतील. पाणी ओसरायला लागलंय आणि खरं तर आपल्याला नुकसान किती झालंय हे पाणी ओसरल्यानंतरच कळणार आहे. त्यामुळे जेवढी जमीन आपली खरडून गेलेली आहे त्याचा व्यवस्थित आपण पंचनामा करून घ्यायला हवा. आणि कुठे काही अडचणी आल्या तर मग आपले तहसीलदार आहेत त्यांची आधी मदत घ्या. तिथे अडचण आली तर मग आपले जिल्हाधिकारी महोदय आहेत आणि आम्ही तर सर्व तर आहोतच, गावातले प्रमुखही आहेत. त्यामुळे आता समअप करायचं म्हटलं तर आपल्याला जे आता मदत आपल्या सरकारने उपलब्ध करून दिली आहे त्याची आता अंमलबजावणी व्यवस्थित करून घेणं ही आपली एक मोठी जबाबदारी आहे. पीक विम्याच्या बाबतीत कापणी प्रयोग नीट करून घेणं ही दुसरी जबाबदारी आहे. आणि ग्रामसभेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये आपल्याला अतिशय गरजेच्या मूलभूत ज्या काही सुविधा आहेत त्या बाबतीत दुरुस्ती असेल किंवा इतर काही मुद्दा असेल तो ग्रामसभेचा ठराव आपण करून घेणं हे देखील अपेक्षित आहे.